हॅलो एव्हरीवन, तर तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी पावट्याची भाजी बनवलेली आहे आणि ही पावट्याची भाजी मी चुलीवरती बनवली आहे, अगदी गावाकडील पद्धतीने आणि जशी गावाकडे चुलीवरती बनवली जाते त्याच प्रकारे मी ही भाजी बनवलेली आहे. आणि ह्यासाठी मी वेगळा कोणताही मसाला वापरलेला नाही, म्हणजेच कोणत्याही प्रकारचं वाटण वापरलेलं नाही. तर pavtyachi rassa bhaji बनवण्यासाठी मी हे पावटा सोलून त्यातील हे दाणे काढून घेतलेत आणि आता याच दाण्यांची आपण भाजी बनवणार आहोत. तर चुलीवरती मी कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये दोन चमचे तेल टाकून त्यामध्ये एक चमचा जिरे टाकले. जिरे परतल्यानंतर त्यामध्ये एक चमचा हळद ॲड केली आणि नंतर दोन चमचे कांदा लसूण मसाला ॲड केलेला आहे. आणि तर त्यानंतर लगेचच आपल्याला जे आपण पावट्याचे दाणे घेतले होते तर ते टाकायचे आहेत आणि ते परतून घ्यायचे आहेत. ते दाणे परतत असतानाच आपल्याला त्यामध्ये मीठ ॲड करायचं आहे आणि चांगलं परतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. तर पाणी थोडंसं जरा जास्त टाकायचं, कारण खूप घट्ट बनवायची नाही आपल्याला, थोडीशी पातळच असते. अगदी गावाकडे जशी बनवतात त्याच पद्धतीने मी तुम्हाला आज ही भाजी बनवून दाखवणार आहे. तर आता त्यानंतर आपल्याला त्यावरती झाकण ठेवायचे आणि छान पाच ते दहा मिनिटं उकळी येऊन द्यायची. यामध्ये तुम्ही कोथिंबीर देखील टाकू शकता. तर तुम्ही बघू शकता की चुलीवरती भाजी ठेवलेली आहे आणि खालून जाळ देखील छान चाललेला आहे.
ब्लू कलर संग.
तर आता याच जाळावरती आपल्याला पाच मिनिटं हे छान शिजवून द्यायचे. आता पाच मिनिटं झाल्यानंतर तुम्ही बघू शकता की छान उकळी आलेली आहे आणि छान मस्त तर्री देखील आहे. आणि त्यानंतर आपण त्यामध्ये कणी ॲड करणार आहोत. तर हे कणी म्हणजे अगदी पीठ दळून कसं घेतो आपण त्याप्रमाणे असतं, म्हणजे तांदूळ डाळ असं ह्या चार पाच धान्यांचं मिश्रण करून ते भाजून ते छानपैकी दळून आणतात आणि असं भाजीला कोणतंही वाटण न टाकता ते त्यामध्ये ॲड करतात, पण त्याची टेस्ट देखील खूप छान येते. माझ्या माहेरी अजूनही पावट्याची भाजी अशीच बनवतात, त्यामुळं मी आई भाजी बनवत होती आणि त्याच टायमिंगला मी घाईघाईमध्ये पटकन व्हिडिओ काढला. व्हिडिओ काढण्याच्या आधी कोणत्याही प्रकारची तयारी वगैरे काहीच केलेली नव्हती. जसं ती भाजी बनवत होती तसं मी फक्त व्हिडिओ काढला आणि त्यामध्ये व्हॉइस एडिटिंग केलं. तर आता आपली ही भाजी पूर्णपणे रेडी आहे, शिजलेली आहे पूर्णपणे. तुम्ही भात भाजीसोबत खाऊ शकता. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही देखील अशी भाजी घरी नक्की ट्राय करा.